राखा.
इतरांचा लेखा कोण करी?
इतरांचा लेखा कोण करी?
इतरांचा लेखा कोण करी? इतरांचा लेखा कोण करी?
राजयाची कांता काय भीक मागे?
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 मनाची आजोगे सिद्धी पावे.
मनाची जोगे सिद्धी पावे, मनाची जोगे सिद्धी पावे.
कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला.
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 काय वाणू त्याला सांगा जोगी.
काय वाणी त्याला सांगा योगी, काय वाणी त्याला सांगा योगी.
राजयाची कांता काय भीक मागे?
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 मनाची आजोगे सिद्धी पावे.
मनाची जोगे सिद्धी पावे, मनाची जोगे सिद्धी पावे.
ज्ञान तरलो तरलो ज्ञानदेवा मने तरलो तरलो.
ज्ञानदेव मने तरलो तरलो, ज्ञानदेव मने तरलो तरलो.
ज्ञानदेव मने तरलो तरलो, ज्ञानदेव मने तरलो तरलो.
ज्ञानदेव मने तरलो तरलो, ज्ञानदेव मने तरलो तरलो.
आता उद्धरिलो गुरु कृपे, गुरु कृपे. आता उद्धरिलो गुरु कृपे, गुरु कृपे. राजयाची कांता काय भीक मागे? राजयाची कांता काय भीक मागे? आता उद्धरिलो गुरु कृपे, आता उद्धरिलो कृपे. राजयाची कांता
काय भीक मागे? राजया
मनाची आजोगे सिद्धी पावे मनाची आजोगे ते पावे. राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे. राजयाची कांता काय भीक मागे.
राजयाची कांता काय भीक मागे.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोलिले लेकुरे वेणे वाकुले उत्तरे. आ नाही उच्चारिला ते कारण आपुला. तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज आदि शक्ती मुक्ताबाई सद्गुरु झेंडूजी महाराज की, सद्गुरु धनजी महाराज की, सद्गुरु जगन्नाथ महाराज की जय. गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. बोला.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. ओम श्री परमात्मने नमः. चराचर सृष्टीमध्ये वास्तव्य करणाऱ्या ब्रह्मांड नायक परमश्रेष्ठ दैवत भगवान श्री पांडुरंग परमात्मा रुक्मिणी मातेसह ज्या अधिष्ठानाच्या ठिकाणी विराजमान आहेत, असं आपल्या या गोविंद कॉलनी श्री विठ्ठल मंदिराच्या या अधिष्ठानाच्या ठिकाणी प्रातस्मरणीय सद्गुरू जगन्नाथ बाबा अंजाळेकर आणि या भक्त मंडळाच्या माध्यमातून आपल्या गुरुऋणातून मुक्त होण्याकरता, आपल्या मातृपितृ ऋणातून मुक्त होण्याकरता आणि या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचा उद्धार करण्याचं सामर्थ्य आणि ज्या श्रीमद भागवत कथेमध्ये आहे, अशा या श्रीमद भागवत कथेचं आयोजन निष्काम भक्तियोगाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी संपन्न करीत आहोत. निष्काम भक्तियोगाचा भाग असा आहे की मनामध्ये आपली कोणत्याही प्रकारची कामना नाही, कोणत्याच प्रकारची इच्छा नाही. एकच इच्छा आहे की आपल्या गुरुसाठी आणि आपल्या भगवंतासाठी त्याला आवडणारं चिंतन आपण करावं आणि त्या चिंतनाच्या माध्यमातून आपण मुक्त व्हावं. ही इच्छा आहे. इच्छा आहेच, पण ही पारमार्थिक इच्छा आहे. मला धन मिळावं, संपत्ती मिळावी, ऐश्वर वाढावं, या ज्या इच्छा जीवनामध्ये असतात त्या कामनिक इच्छा आहेत. त्या मनामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या संसाराची हाव धरून केलेल्या इच्छा आहेत.
पण या ठिकाणी संतांच्या भाषेत जर आपण बोलायचं ठरलं तर देवाची चाळी आळवावे देवा आणि ओ सदेय भावा पाडून या. तुकोबारांच्या प्रमाणे की देवाकरता देवाची केली जाणारी भक्ती आणि ती भक्ती त्याला निष्काम भक्ती म्हणतात. आणि अशा निष्काम भक्ती योगाच्या माध्यमातून एक आगळा वेगळा अशा प्रकारचा आणि पारमार्थिक उपक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे सद्गुरू जगन्नाथ महाराजांच्या भक्त परिवाराच्या माध्यमातून. असो, जास्त परिहार न देताना अगदी थोडक्यात, सहज वडिला होती सेवा म्हणून भजितो या देवा. आपल्या आपल्या कृपादृष्टी असेल आणि या कृपादृष्टीच्या माध्यमातून आणि हा उपक्रम आपला सातत्याने आता सुरू आहे. जवळजवळ या तालुक्यामध्ये आणि संत मुक्ताई वारकरी सत्संग ज्ञानपीठाच्या माध्यमातून आणि विविध उपक्रम आम्ही या मंडळाच्या माध्यमातून राबवतो. ज्या ठिकाणी शुद्ध भाव असेल, पवित्र भाव असेल, पवित्र स्थान असेल, ज्या स्थानाच्या ठिकाणी आपल्या संतांचे पदपावन स्पर्श लागलेले असतील, या स्थानाची निवड आम्ही या कार्यक्रमाकरता करतो. आणि अशाच पद्धतीने सहज मनामध्ये हा विचार प्राप्त केला आणि आमचे आणि परमस्नेही झोपे गुरुजी आणि त्यांच्याशी सहज विचार विनिमय केला की महाराज आमचे असे उपक्रम सुरू आहे. त्यांनी म्हटले याच्याकरता काय लागेल? म्हणे याच्याकरता काही लागणार नाही, याच्याकरता तुमची जागा उपलब्ध लागेल, व्यासपीठ उपलब्ध लागेल, पट्ट्या वगैरे काय तुम्हाला सांगता येईल तेवढं करा, बाकीचं काही लागणार नाही. आता या उपक्रमामध्ये आमचा नियम असा आहे की हा उपक्रम जाहीर करतो, याच्यात ज्या गायकाला वाटलं की मी तुमच्यासाठी सेवा देतो त्याने यावं, ज्याला वाटलं की मला सेवा नाही देता येत, मेव्याशिवाय मी सेवा देत नाही, त्याचा आम्ही विचार करत नाही. मेवाशिवाय सेवा, आता मेव्याशिवाय सेवा न घेणं आणि सेवा करून मेवा खाणं वेगळं आहे, दोन गोष्टी आहेत इथे.
म्हणून आपल्या गुरूंच्या ऋणातून मुक्त होण्याकरता, आपल्या गुरूंचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याकरता आणि त्यांना आवडणारी भक्ती कोणती आहे त्या भक्तीच्या माध्यमातून. आणि त्यांनी सांगितलं काहीच हरकत नाही, आमचं संपूर्ण जे आमचे स्नेही आहेत, जे परमार्थ प्रेमी भक्त आहेत, त्यांच्याही मनामध्ये असा भाव नेहमीच येतो की आपण असे उपक्रम केले पाहिजे, असं गुरुजींनी मला सांगितलं. आणि आम्हाला या ठिकाणी हे कार्य करण्याची संधी या ठिकाणी आपली उपलब्ध करून दिली. आमच्या माता भगिनी या ठिकाणी ग्रंथाच्या वाचनाला होत्याच, त्यांच्या समोर देखील हा प्रस्ताव मी एके दिवशी मांडला आणि त्यांनी सांगितलं काहीच हरकत नाही, आमची त्याला पूर्णतः साथ राहील. आणि अशा पद्धतीने आता साथ कोणती पाहिजे आम्हाला? खरी साथ. खरी साथ या ठिकाणी तुमच्या श्रवणाची उपस्थिती हे खरी साथ आहे. कारण इथे बाकीची साथ देणारे भरपूर जगत पडलेलं आहे, पण आपल्याला आता जो उपक्रम आज सात दिवसात राबवायचा आहे आणि जे पुण्य आपल्या पदरात पाडून घ्यायचं आहे ते संत वचनाप्रमाणे पुण्य पाडून घ्यायचं आहे. कारण संतांचं वचन असं आहे, ऐका एक प्रमाण सांगतो मी तुम्हाला. मध्ये नारायण दयामध्ये नारायण शुद्ध पुण्य ते एक. तुकाराम महाराज म्हणतात ज्या उपक्रमामध्ये फक्त नारायणच असतो, नारायणाच्या पलीकडे कोणता भाव नसतो, त्या पुण्याचं नाव शुद्ध पुण्य आहे. आणि असंही शुद्ध पुण्य आपल्या पदरामध्ये आपल्याला पाडून घेण्याकरता या ठिकाणी आपल्या उपक्रमाची आपण निर्मिती केली. आणि आता आपण करणारे कोण आहे इथे? कारण हे कार्य आता जोपर्यंत सुरू होत नाही, शास्त्र ऐका कसं आहे, जोपर्यंत हे कर्म सुरू होत नाही तोपर्यंत आपल्याला तळमळ असते, कसं होईल, काय होईल, होईल का ना होईल, कोणी बसेल का ना बसेल, कोणी येईल का ना येईल, असं कुठपर्यंत असतं, सुरू होत नाही तेथपर्यंत. पण एकदा का तुम्ही विधियुक्त आणि भगवंताच्या नामस्मरणाचं चिंतन करून त्या भगवंताची कलश स्थापना केल्याच्या नंतर त्या परमात्म्याला तुम्ही आवाहन केलं आणि आवाहन केल्याच्या नंतर या ठिकाणी प्रत्यक्ष भगवंत आले की आता आपली जबाबदारी संपलेली आहे. लक्षात ठेवा वाक्य माझं, आता तुमची जबाबदारी संपली. तुम्ही म्हणाल आम्ही उठून गेले तर तुम्हाला देव उठू देऊ देणार नाही, देव तुम्हाला उठू देऊ देणार नाही.
देव तुम्हाला आता उलट म्हणेल की आता जात नको जाऊ, येऊन बैस. आता हे डिपार्टमेंट कोणाकडे आलं? देवाकडे आलंय. आता आता जे सत्कर्मी असतील ते सत्कर्मांची सत्कर्मरती टिकवून ठेवणं, ज्यांच्या मनामध्ये कदाचित भाव नसेल त्यांच्या मनामध्ये एखाद्या दुसऱ्या तिसऱ्या रात्रीमध्ये भाव निर्माण करणं, ज्याच्यात भाव नसेल तोही दोन दिवसांनी विचार करेल नाही की आपला उपक्रम खूप चांगला चाललाय, आपण काय झोपता, चला हे काम कोण करीन आता, देव करीन, आपल्याला काहीच करावं लागणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून हे संपूर्ण डिपार्टमेंट आता हे भगवंताकडे आहे. कारण या ठिकाणी ज्या सद्ग्रंथाचं आपण पूजन केलं तो ग्रंथ कोण आहे? हा हा आपण दररोज म्हणतोय ना, ग्रंथ नव्हे हा श्री कृष्ण, झालं ना, हा ग्रंथ नव्हे हा आता प्रत्यक्ष इथे भगवान कृष्ण बसल्यानंतर आता ही जबाबदारी आता त्या कृष्णाची आहे, आपली जबाबदारी आता संपली. आता तो भगवान कृष्ण तुम्हाला ज्याला जे पाहिजे जे पाहिजे म्हणजे भगवंताच्या ठिकाणी सहा गुण आहेत. ऐका, यशस्वी औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे साही गुण वस्ती जेत आणि म्हणून येतो भगवंतू, असं चिंतन आहे. आणि अशा या सर्व गुणांचा साठा हे तुम्हाला प्राप्त होण्याचं साधन हा श्रीमद भागवत कथा आहे. आता या श्रीमद भागवत कथेमध्ये आपण कथा आपल्याला नवीन नाही, तुम्ही घरी दारी नेहमी कथा ऐकतात आणि वाचताय.